Hey guys, welcome to my new vlog. So guys, आज आम्ही आलेलो आहोत गाईज इथं आपल्याला आलेलो आहोत गाईज आणि इथं गहू सुकवायचे होते आणि POP मारायची होती गाईज, म्हणून आलेलो आहोत. तर चला वरती काय चालू आहे बघू गाईज. तर गाईज, कपड्यावर आता काय रिक्षावर कपडा मारायचा आहे. चला गाईज, इथं कुत्रे खूप बेकार आहेत गाईज. चला रिक्षा आपण धुऊ तोपर्यंत. गाईज बघा पाणी कसे टाकतात गाईज वरनं खालती. आता पुसायचे आपल्याला गाईज. तर गाईज, फायनली रिक्षा पुसून झालेली आहे गाईज, आतमधनं पण झालेली आहे गाईज. तर चला आता वरती जाऊ, बघू काय चालू आहे. सो गाईज, इथनं घर बघा कसा दिसतोय गाईज. वरनं तर अजून भारी दिसते गाईज. तर चला वरतीच. सो गाईज, मम्मीनी गहू सुकायला टाकलेले आहेत, बघू शकता तुम्ही खालती दिसतच असेल. पप्पा पसरवतील आता. बघा गाईज, किती भारी आहे. इथलं व्ह्यू कसला भारी दिसते गाईज. इथं पण आहे गाईज सेम तसंच, बघू शकता गाईज. सगळे गहू ज्यावर इथं सुकायला टाकले गाईज. आता 4 वाजता यांना काढायचे गाईज डायरेक्ट. चला खालती जाऊ आता. गाईज बघा बाबा कुठे चढलेत आंबे तोडण्यासाठी गाईज. बघ जा बघ गाईज, इथनं पडले बिडले तर मुश्किल होईल. अजून तिथंच आहेत गाईज, बघू शकता तुम्ही, पडतील अजून. म्हणून आपल्याला 4 वाजेपासून इथंच थांबायचं गाईज. सो गाईज, इथं परवा साप आला होता म्हणून इथं सगळंच जाळला गाईज. आधी तिथं आला होता गाईज, इथं इथनं इथं गेला म्हणून इथं सगळंच जाळलं आहे गाईज आता. तर चला मम्मी बघू काय करते गाईज. चला गाईज, आपण पण एकदा ट्राय करू. सगळे आता चाललंय खालती, खूप ऊन आहे गाईज. मम्मी कसं वाटलं उन्हात? गाईज मम्मी तर खूप थकले. आपण पाण्याची बॉटल जाऊन घेऊन येऊ गाईज. सो गाईज, पाण्याची बॉटल तर घेतलेली आहे, आता वरती चाललंय गाईज. पटापट पटापट जाऊ गाईज. आता चाललंय भावाच्या घरी बसायला. चला गाईज, चल चल ना, चल लवकर. अरे ये काय, चला आपणच जाऊ, बघू काय करते गाईज. बघा तो काय करते. त्याच फोन बघते बघा गाईज.
सगळे ॲटिट्यूड चालायचा गाईज मेकअपसाठी बघू शकता गाईज.
अरे दाखव इकडे.
मॅडम इथं फोन बघत असले गाईज. हा दाखवला गाईज, बघितला गाईज. आयफोन तर नाही येतो, निश्चय ॲटिट्यूडली ना गाईज. मॅडम फोन बघत बसले, इथं पण फोन बघत बसले गाईज. व्हिडिओ दाखवते बघा, असे व्हिडिओ बघून बसले लहान ना. सो गाईज, आता वरती जायचंय, गहूवरती हात फिरवायचं असं मम्मी बोलली. याला पण घेऊन जा इथे रे, चल. गाईज, जो पण आलेला आहे, तर चला वरती जाऊ आपण. बे मला पण येऊ दे.
हा ये ना मग. भरपूर टाइम आहे.
गाईज काय बोलते बघा, भरपूर टाइम आहे.
अरे या. टडू.
गाईज ऊन बघा किती आहे. चला आपल्याला काम भेटले ते करू.
अरे लवकर.
ए तिकडचं कर तू.
थांब.
आता काय करायला चाललंय इथं?
ई, चिनी छान आली. तर तुम्ही बघू शकता मी आता चायनीजच्या
ती सांगजी आहे, सांगजी.
मोठ्या सांडला घेऊन येतोय, पण याला काही उभं पण राहता येत नाही. बघू शकता तुम्ही. नाही उभं राहता येत नाही. नाही नाही नाही.
कुत्र्या.
हट बाजू. मी नाही घाबरत तुला.
नको घाबरूस कुत्री.
तुला कोण घाबरणार? कशा घाबरणार? हा का घाबरणार तुला सांग. कोण घाबरणार तुला सांग मला, सांग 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 सांग, सांग. यो यो यो.
गाईज दोघांची भांडणं बघ कसली बेकार चालली गाईज.
आपले भांडणं युट्यूबवर दाखवत आहे. या.
ही पण चालली गाईज पडत. मारजा त्याला का? काय सिटी मारलं त्याने तुला?
जॉन सीना.
आला मोठ्या शायनिंग मारतो.
तू खाशील मिलो आज मार तिचा. स्वीटी बघ आता, स्वीटी मार जा. गाईज डान्स बघ कशा करते. येत तर नाही गाईज.
चप्पल कुठे गेली रे?
शी, इतकी इतकीसं मारते, दे एकदम दणका. हा गाईज, खेळताय गाईज. पोरगा खूप घाणेरडा आहे गाईज.
थांबा, थांब, सर, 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 सर. स्वॅगी स्वॅगी स्वॅगी. मार मार.
शी, घाणेरडे आता लावतस.
ही लागली हाताला. तर बाई, कसं आहे तुला तू?
गाईज, मस्ती गाईज.
कुत्ते कभी भी शेर को देखकर भाग जाते हैं बरखुदार.
शेवटी काय बोललं बघ तुला.
कुत्रा.
कुत्र्याची बहीण कुत्री नाही आता दे. सॉरी सॉरी, चूक केली.
काय होतंय रे तुला? अरे अरे अरे, शाहरुख खान.
समजते.
हो हो, दगड फेकून मारते गाईज. बघा दगड गाईज.
पण लागत तर नाही कधी.
लागलं तर मरशील ना, म्हणून मारत नाही ते तुला. तर गाईज, आता प्लॅन चालू आहे की बॅडमिंटन खेळायचं आहे गाईज.
आता काय मला काढायला लावशील का?
तर गाईज, हिला पण बॅडमिंटन खेळायचं आहे, पण हिला येत नाही नीट खेळताय ना.
पण येतं ना थोडं तरी.
थोडा तरी काय फायदा आहे? हे येतंय का खेळायला? मग ये लवकर.
नाही.
मग बॅडमिंटन कुठे आलाय? पण बॅडमिंटन घेऊन नाही आला गाईज. कसा माणूस आहे तू!
माणूस
खेळणार आहे का? खेळणार आहे? काय खेळणार आहे? बॅडमिंटन तुला खेळता येतं का?
येतं ना. थोडं थोडं.
गाईज, खेळता येत नाही तरी खेळते.
शेंगेमुळे.
येतं तुला खेळता?
नाही येत, जा तिकडे.
नाही, खेळ खेळ. तू आलीस तर टीम जिंकल माझी.
नाही नाही नाही.
ठीक आहे, आला फायनली बॅडमिंटन घेऊन. चल, माझं बॅडमिंटन दे.
तुझा घे मग.
जिंकणार नाही तू, तू हारशील.
थांब थोडं, थांब थांब, देतो तुला.
तर ही माझी जागा आहे गाईज आणि तिकडची त्याची जागा आहे.
तू नाही जिंकशील रे, तू हारशील, मी सांगते ना 100.
ऊन येऊन सावलीत खेळते गाईज. काय?
हा, चला चला चला, स्टार्ट करू.
हारशील 100% सांगते ते मला घेतली.
तिथे जा.
तू.
इथे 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 जा फक्त. जा जा. गाईज, आम्ही कॉकमध्ये दगड टाकून खेळतो, कारण की लांब लांब जातो शॉट म्हणून. गेम स्टार्ट करण्याच्या आधी सेकंड.
त्याला हारायसाठी कॉंग्रॅच्युलेशन आतापासून करते ऍडव्हान्स.
काय झाडणारे माझ्यापासून बघू शकता.
कोण मी आहे तुझी शाळा.
अरे जा, काय माणूस आहे. काय जातं, कुठे गेला? एकटा काय खेळत असू असा असा.
<laughs>
काम कुठे गेला बघू आपण. आला काय? फायनल आलाय.
चप्पल आलेली आहे.
काय लेडीज चप्पल घाला म्हणजे. अरे खेळायचं नाही वाटतं त्याला गाईज. गाईज, तुम्हाला सांगू का, हा बॅडमिंटन आहे ना, खूप छान आहे गाईज. असेच बॅडमिंटन घ्या, कधीच सुटणार नाहीत गाईज. आम्ही याला एवढं जाळ्या बिळायला एक कोशिश केली, काय जळत पण नाही गाईज. गाईज घाबरलं नाही. भाग लवकर, भाग शेंबडे, भाग शेंबडे. याला समोर चप्पल आहे तरी.
गाईस, तुम्ही बघू शकतात माझी 2 in 1 चप्पल सँडल आलेली आहे. असं झालं कसं?
गाईज बघू शकता गाईज, बघा आता एकाच झटक्यात आवडेल. गाईज सॉरी, जरा जास्तच लांब गेला. तुला पण खेळायचंय का?
ज्याचं एक पडून तो तुला
बघितला गाईज, ऍक्शन केली, एक पॉईंट झालेलं आहे.
ज्याचे तीन पडते ना तो बाहेर.
तर मी ऍक्शन नाही केली, ऍक्शन नाही केली,
तुम्ही बघू शकता इथे आपला कॉक पडलेला आहे.
ऍक्शन नाही केली गाईज पण.
हा, गुड गुड. ह्याचा पडलेला आहे, ह्याचे 2 स्कोर झालेले आहेत.
गाईज फायनली मी आउट झालेलो आहे गाईज, कारण मी स्वतः आउट दिला, मला खेळायचं मन नव्हतं म्हणून.
थोडं तरी मागे
आता हे दोघं खेळतायत.
ऑल the best हारायसाठी.
तुला.
सुटी दिखा दे तेरा दम.
अरे
अरे काय झालं सुटी?
ए गाईस, इथं
मागं जा, मागं जा, मागं जा.
ए तू माग जा, तू माग जा, चल शेमड्या. हा तू मार.
गाईस,
ऍक्शन नाही केली, ऍक्शन नाही केली.
हा पण लांब पण
ए ऍक्शन बिक्शन नाही आता, ऍक्शन
ए हा ऍक्शन बिक्शनचं नाही सुटी.
चालेल.
हा पण लांब तर गेला ना.
हा मग खेळ चल परत. काय ते दोघं खूप चिडी खेळतात.
ए हाइड अँड सीक खेळायचे का?
हा plan cancel guys, plan cancel.
थांब इकडे दे, थांब इकडे दे, माझ्याकडे दे.
Hide and seek खेळायची आहे गाईज.
थांब इकडे दे, थांब थांब.
आता तिघांमध्ये हाइड अँड सीक खेळायची गाईज. आता स्टोन पेपर सीझर करून बघायचं आहे कोण डायन येतं. ओके नाही नाही सॉरी, आता कर स्कॉप.
स्टोन पेपर.
तिघातून एक सूट,
त्यातून एक सूट.
अरे
तिघातून एक सूट. ही सुटली, सुटली.
अरे अरे मी हे राहिलं.
कर
नाही, नाही, जो माझ्यासारखं करेल त्याच्यावर राज्य.
ए राजे आहे तुझा काळा आहे, तिचा पण काळा आहे.
ए चल कर. जो माझ्या
ए राजे
जो माझ्यासारखं नाही करणार त्याच्यावर राज्य.
ना राज्य राज्य गाईज, मिलीवर राज्य आलेलं आहे.
नाही. मी बोललेले तुला डॅन येऊ दे.
जा चल डाईन, डाईन तिथनं घ्यायचा.
मी बोललेले डॅन.
ए इकडे दे, मी व्हिडिओ करतो.
चल त्याचं काय नाही येत नाही, व्हिडिओ काढता, व्हिडिओ काढता ते येत नाही.
तसं असतं असतं असतं. बाबाचा मोबाईल आहे म्हणजे त्याच्यातून मी हे करा नाही, जा मोबाईल अगं आण ना
नाही.
जा जा सुटी जा.
व्हिडिओ ना.
नाही.
तर गाईज मिलूवर आलेलं आहे डाईन.
थांब गाईस, मी बघू शकता
हाय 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 हाय.
जा फोना ना दी. हाय हाय करते नुसती.
या
गाईज
नाही मी
बाहेर.
हिचं डाईन आले ना, हिचं डाईन खूप पडणार आहे गाईज.
ए
गाईस, तुम्ही बघू शकतात मी माझा आणि अनुज याचा सिक्रेट मोबाईल आणलेला आहे. आता आम्ही स्टार्ट करतो आणि हा मोबाईल अर्धा हिचा पण आहे, बघू शकतात.
तर काय तुला तिथं जायचंय, घरामध्ये जायचंय माझ्या.
आता थांबा एकदा तुम्हाला याची क्लिअरिटी वॉलपेपर पण दाखवून ठेवतो. बघा वॉलपेपर आणि हा वाला बघा, हा एकदम स्वॅगी आहे.
छी किती गंदा आहे.
चला, मी
चल, तू आधी जा.
आणि खूप गंध आहे.
हा, मी इथूनच स्टार्ट करून जातो मी.
गाईज, आता मी आणि स्वीटी लपतो. कुठं लपायचं?
तर आपण तिकडे मागे तुमच्या घराच्या तिकडे जायचं.
मग तिथे साप आला ना.
तुमच्या माग.
मग तिथे साप आला तर नाही, आतमध्ये जा. गाईज, आतमध्ये जायला सांगितलं तर नाटकं करते, तिथंच थांबते. बोल लवकर, कुठे जायचं?
गेला गेला. तू सांग.
हा घे, आत पण जा, आतमध्ये जा.
ना.
ए चल, हा जा. हा, तर गाईज, मी त्याच्या पाठी पाठी लपतोय आणि तू आहे ना घराच्या इथंच, इथे कुठेतरी लप, इथे कुठेतरी लप. ओके, तर गाईज, चला लपू.
नाही नाही मी
गाईज, जिद करते की माझ्यासोबतच चालणार आहे, तर चला माझ्यासोबत, तर माझ्यासोबत. थांब, चप्पल घालते मला. हे जा राजे, घे.
ए जा ना.
तिथं का?
हा, मग बघशील आरामात.
हा, मग थांब, जा मग, जा आतमध्ये, आतमध्ये जा. सगळे चला, आपण जाऊ लपायला.
चप्पल घेऊन जा.
सो गाईज, एक सिक्रेटली जागा भेटलेली लपायची. चला गाईज. गाईज, स्वीटीच्या घराच्या पाठी आलेलो आहोत.
इथंच थांब, तो येऊ नाही शकत इथं. त्याला काय माहित आपण
नाही होऊ शकत शकत का तो इथं?
वाटत तर नाही.
का नाही वाटत तुला?
इथं थांब.
चल.
हा, आता इथं नाही दिसणार. हा, काढ काढ माझी अजून.
मग भाई, तू तर सांगजी, तुझे काढायला पाहिजे. आपण पुढे जाऊ, चल.
पुढून तो आम्हाला आराम दिसत. पुढून तो.
एवढा नाही दिसणार. चल चल चल. काय स्वीटीच्या पाठी पाठी चालतोय आपण.
हो हॉल. ए, थांब थांब जरा जरा.
आवाज नको करू, आवाज नको करू. सो गाईज, आला आला आला. धावा धावा धावा.
इथंच थांब आता.
गाईज, ही मला घाबरवते, बोलते तिथून येतोय आणि तो बोलते इथून येतोय.
हा, इथं थांब.
बोलते की इथून आलता. खरं बोल.
मला नाही माहिती, तो नाही शकत.
चल मग चल, बाहेर चला आता डायरेक्ट. फायनली मीच आउट झालो. तर चला, आता माझ्यावर डायना. गाईज, राजी घेऊ आपण. शोधून काढला, मी तुला दिसलो.
बघू शकता, ते दोन्ही कॅमेरा सेम टू सेम आहेत. फक्त तिथं लाईट.
तर चाललं मी राज्य घ्यायला, लपा जावा. सगळेच राज्य घ्यायला आलेलं आहे. आता बघू, रेडी. तर काय जातापासून इथंच आहेत.
थांब ए, 60 पर्यंत काउंटिंग करायचे हा?
हा.
60 बघा.
हा,
एक पण नाही, मी पण तिथे काउंटिंग करेन.
ओके.
जा सीड्याच्या मागा लपता, तसं तुला लपता येणार नाही.
जा, 1 2.
हेअरस्टाईल बघू दे जरा.
अरे चल शेंबड्या. काय जे तर चालेल, आपल्याला मी रॅन घेतो. जा लप जा. 1 2 3 4. हा, चाललं. Okay, bye. कुठे गेले गाईज? कुत्रं कसलं भुकते बघा गाईज. काय झालं काय माहिती त्याला. रेडी. गाईज, एक बंदे गावलेला आहे. सो गाईज, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये प्लीज सांगा. सो गाईज, भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. तर
गाईज, नेक्स्ट पार्ट मध्ये जो चॅलेंज करायचा आहे तुम्ही कमेंट करा.
Okay guys, like, share and subscribe. तर ओके, तर बाय गाईज.